त्यांची माय त्यांची महिना झाले पैसे घेऊन गेले, अजून सापडले नाहीत.
आईला पाव- पाहुण्याचा तर फोन आलाय की रे, पाहुण्याकडे पाहुणे- पाहुण्याचे पैसे द्यायचे तर आपल्याकडे रोकडी बी नाही ना.
पुढच्या बळी बोलू.
काय पण हो, दगडात वाढल्याशिवाय माघार यायचं नाही.
ए काळू इकडे. ओके, दोघ जण जर दिसले तर आमच्या पाशी घेऊन ये.
हो मालक. ह्यांची माय मला पगार बी द्यायला गेले तर काम सांगते, आता गवसत का नाही की.
ए शान नाही तर काय करायला?
काय नाही रे बाबड्या, इकडे ये.
आलो आलो. बोल. पाहुण्याचे पैसे घेऊन काय लपलाव रे?
तुला साहेब सोनं सांडले.
चाललंय असंच.
तू जाय पहिल्यांदा.
ह्यांचा आता गेमच वाजितो आता माहीत. हॅलो काळू.
हा बोल की अड्या.
तुला ते दोघे जण पाहिजे होते का? माझ्याकडे गौसले तर किती पैसे देणार आहेस?
कुठे आहेत रे? त्यांची मला लोकेशन पाठव.
इकडे तुला दाखवतो इकडं.
बरोबर.
बर बर ये लवकर. हो.
बरोबर आलोच. ह्यांची माय ह्यांना दाखवतो आता.
मला आता याला गेमच वाजवला आता आपला.
तू का टेन्शन घ्यायलास? पुढच्या पुढे आपले चल उग.
अ, काळ्या, ये लवकर. काळ्या, ये लवकर. अ, काळ्या, काळ्या, ये लवकर, ये लवकर. ए, माय दे, पैसे दे, पैसे दे, पैसे हं?
का?
ए, माझा बाहुबली, जीवर बाहुबली, बाहुबली, जीवर बाहुबली. ए, सा- माया माया गेम मारितोस तू रे? हा, माया गेम मारितो तू? माया गेम मारितोस तू?
पैसे घेऊन पळताव तुमची माय तुमची.
हा, पैसे घेऊन पळता तुमची माय.
ला काळू अजून दोन दिवस झाले गेलाय, अजून आ- गेला नाही.
येईन येईन. मालक मालक मालक
पैसे घेतो माय मालकाचे पैसे घेतला माहित नाही तुला? माय घाल्या होय रे, माय घाल्या पैसे घेतला माहित नाही तुला?
मालक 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 मालक.
माय घाले पैसे घेतला.
वा काळू वा.
किती काळू, माझे पैसे देऊन टाक. तुझ्या मालक मला माहित नाही. लवकर माझे पैसे आले पाहिजेत.
काळू हे कोण आहे नमुना?
मालक घरी तर सांगितलंय.
वा रे पट्ट्या.
ए माझ नाही, माझे पैसे काढ आधी. चल लवकर पैसे काढ चल.
तो माझे पैसे काढ चल.
कोणते पैसे?
ए अरे मला काय राहायचं बोलले पकडायला? मग माझे पैसे काढा लवकर. ए पैसे दे माये.
काय धोक्याला तापच झाला. ते म्हणते माझे पैसे नाही, ते म्हणते माझे पैसे नाही, माझे पैसे देणार कोण मग? काय माझे पैसे देऊन टाकले लवकर, तू दे माझे पैसे लवकर. हा घ्या आता आमचं विठ्ठल.